बस स्थानक येत्या 2 महिन्यामध्ये अतिशय सुसज्ज पद्धतीनं सुरू होईल. तुम्ही जर STचा झालेला कायापालट बघितला असेल तर बघितला असेल ना, वरचं ऑफिस असेल, तिथलं विश्रामगृह असेल, त्यांचा डेपो असेल, TRP असेल आणि आता होणारं आधुनिक ST stand असेल, हे बघितल्यानंतर लक्षात येईल की माननीय एकनाथ शिंदेसाहेब ज्यावेळी राज्याचे मुख्यमंत्री होते, परिवहन मंत्री होते, त्यांनी MIDCला सांगून हे 500 कोटी रुपये घेऊन महाराष्ट्रातल्या 193 डेपोंमध्ये अशा पद्धतीचं कॉन्क्रिटीकरण करण्याचा निर्णय घेतला होता आणि त्याच्यातला जास्त वाटा हा एकनाथ शिंदे साहेबांनी रत्नागिरीला दिलेला होता. म्हणूनच रत्नागिरी जिल्ह्यातल्या सगळ्याच ST स्टँडचा कायापालट होतोय आणि अजून ज्या काही इमारती राहिलेल्या आहेत त्या देखील सुस्थितीत आणण्यासाठी आपण प्रयत्न करणार आहोत.
सर, आपण तालुक्याचे आमदार आहात. नुकताच एक परवा प्रकार घडला, शिरगाव ग्रामपंचायतीमध्ये बांगलादेशी नागरिकांना असा दाखला दिला गेला. असे बरेच प्रकार आहेत त्या ग्रामपंचायत. आपण स्थानिक आमदार आहात, आपण याकडे कसं पाहता किंवा याची आपण दखल घेतली का?
मी नुसता स्थानिक आमदार नाही तर मी राज्याचा एक मंत्री देखील आहे. याच्यामध्ये कोणी असू देत, माझ्या माहितीप्रमाणे तिथल्या ग्रामसेवकांना तर सस्पेंड केलेलं आहे. त्याच्यामध्ये जे जे कोण इन्व्हॉल्ड असतील त्यांना कोणालाही पाठीशी घालण्याचा काही प्रश्न येत नाही. याच्या पुढं जाऊन त्याच्यामध्ये काही पक्षाचे माजी पदाधिकारी जर तिथं काम करत असतील तर त्यांच्याशी सविस्तर चर्चा करून या बाबतीमध्ये देखील काही निर्णय घेण्याच्या मनस्थितीमध्ये मी आहे. परंतु बांगलादेशी व्यक्तीला दाखला देणं ही फार चुकीची गोष्ट आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट, त्याच्यात अजून 20 दाखले आम्ही तपासलेले आहेत, मिरकरवाड्यातले काही दाखले तपासलेले आहेत आणि माझ्या स्पष्ट भूमिका आहे की इथल्या कुठच्याही स्थानिक मच्छीमाराला त्रास न देता जर काही लोकांच्या शिफारसीनं आणि काही लोकांच्या सांगण्यावरनं ही लोकं जर इकडे आली असतील तर त्यांना हाकलून देणं ही सगळ्यांचीच, मच्छीमारांची आणि आमची सगळ्यांची जबाबदारी आहे. आणि मी काही साहेब बरोबर आहे की नाही? कारण शेवटी आपण महाराष्ट्रामध्ये राहतो, भारतामध्ये राहतो, अशा पद्धतीचे दाखले घेऊन ते जर बस्तान अशा छोट्या छोट्या जिल्ह्यांमध्ये बसवणार असतील तर त्याच्यावर कडक कारवाई केली जाईल आणि ती भूमिका मंत्री म्हणून नक्की माझी आहे.
रत्नागिरी जिल्ह्यात 850 ग्रामपंचायती, जवळपास नगरपालिका असताना भविष्यात असली ही घटना पुनरावृत्ती होऊ नये, ते घडू नये यासाठी आपण काय आदेश देणार आहात संबंधित विभागाला?
तुम्हाला मी स्पष्ट सांगतो की ज्यावेळी मला हे कळलं त्यावेळीच मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना सांगून त्या संबंधित अधिकाऱ्यावर आपण पहिली कारवाई केलेली आहे. त्याच्यानंतर मला जे कळलंय, मी अजून त्याच्यामध्ये हस्तक्षेप केलेला नाही, तुम्हाला अधिकार नाही, परंतु त्यांचं असं म्हणणं आहे की काही लोकांच्या शिफारसीनं मी दाखले दिले, त्यांची देखील चौकशी होईल. तुम्ही पण शिरगावमधले उपसरपंच होता, आता त्याच्यामुळं कुणी कुणी काय काय शिफारस केल्या आहेत, हां उद्योग केलेत ते. पण एक आहे, पक्षाचा असू दे पक्षाचा नको असू दे, अशा वाईट प्रवृत्तीला माझ्याकडे मी थारा देणार नाही. कारण हे नुसतं जिल्ह्याच्या दृष्टीनं नाही, नुसतं राज्याच्या दृष्टीनं नाही, देशाच्या दृष्टीनं अतिशय घातक आहे आणि असं कोणी करू देखील नाही. माननीय पोलीस अधीक्षकांची ऑलरेडी माझी चर्चा झालेली आहे आणि याच्यावर ते देखील संबंधितांवर चौकशी करून कारवाई करणार आहेत. आणि हे आम्ही मिशन म्हणून राबवू की अशा पद्धतीच्या नोंदी कुठच्या ग्रामपंचायतीमध्ये झाल्यात का.
सर, 2015 मध्ये याच ग्रामपंचायत
सर, साहेब, 20 20 जे दाखले दिले गेलेले आहेत, तुम्ही आता मला तपासले, ते रत्नागिरी म्हणजे मिरकरवाडी आणि शिरगाव,
रत्नागिरीमध्ये त्याच्यामध्ये काहीच नाही,
ते बांगलादेश आहेत का ते 20?
तपासले गेले दिलेले, त्याच्यामध्ये काही तथ्य नाही.
पण एक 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 मिनिट सर, ह्या संदर्भात काही म्हणजे महिन्यापूर्वी खेळडी, अगदी सावर्डे या जिल्ह्यातल्या काही ग्रामीण भागामध्ये सुद्धा बांगलादेशी नागरिक पकडले आहेत पोलिसांनी.
सर 2000.
तर ह्या ग्रामपंचायतींना सुद्धा
मी काय सांगितलं की माझ्या स्पष्ट सूचना पोलीस डिपार्टमेंटला देखील झालेल्या आहेत आणि तुमच्या साक्षीनं पुन्हा एकदा सांगतो की मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी प्रत्येक ग्रामपंचायतीचा, जेवढ्या ग्रामपंचायती आहेत तेवढ्या ग्रामपंचायतीचा दिलेल्या दाखल्याचा रिव्ह्यू घ्यावा आणि याच्यामध्ये त्यांना जर कोण गिल्टी वाटत असतील त्यांनी योग्य ते त्यांच्या अधिकारामध्ये कारवाई करावी.
सर, रत्नागिरी जिल्ह्यामध्ये नेपाळी असतील, आसामी असतील, प्रचंड लोक बाहेरचे आपल्या जिल्ह्यामध्ये, नेमक्या याबद्दल धोरण तरी काय याबाबत सरकार?
नाही नाही, एक मिनिट, आपण दोन गोष्टीची गल्लत नाही नाही दोन गोष्टीची दोन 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 गोष्टीची गल्लत नको करूया.
नाही, ते लक्षात आलं, तो देशद्रोह गुन्हा आहे.
आपण वेगळ्या ट्रॅकवर चाललो काजी साहेब. मुद्दा असा आहे की जो पत्रकार परिषदेमध्ये विषय झाला तो बांगलादेशींचा झाला, ज्यांनी खोटे दाखले घेतले त्यांचा झाला. त्यांच्या बाबतीमध्ये आपण असं सांगतोय की ही प्रवृत्ती 100% नाही 10,000% मोडून काढणार, त्याच्या मागं कोणी असू दे. दुसरा जो आपण सांगतोय नेपाळ्यांची गोष्ट, नेपाळ्यांचा जो भाग आहे ते आंबे बागायतदार देखील आपल्या बागेचं रक्षण करण्यासाठी नेपाळी लोक आणतात. दुर्दैव आपलं असं आहे की आपल्याकडच्या मासेमारी करणाऱ्या खलाशांची संख्या कमी होऊन नेपाळ्यांची संख्या जास्त झाली. आता आंबे काढायला देखील घळ घेऊन जाणारा जो आहे तो नेपाळीच आहे, आपला सहसा माणूस जात नाही. त्याच्यामुळे नेपाळी माणूस आणताना देखील रूल्स अँड रेग्युलेशन्स आहेत, त्याचं व्हेरिफिकेशन लागतं आणि ते व्हेरिफिकेशन करूनच आपण सगळं करतोय. पण त्याच्यामध्ये देखील तुम्हाला काही शंका असेल, नाव माहिती असेल तर द्या, आपण पोलिसांकडे पाठवून देऊ.